ध्यानं मूलं गुरोर्मूर्ते पूजा मूलं गुरोर्पादं मंत्रं मूलं गुरोर्वाक्यं मोक्षं मूलं गुरोर्कृपा. सर्व भक्तमंडळींना नमस्कार. मी प्रमोद रेंगे आणि आपण पाहतात माझं यूट्यूब चॅनल मोक्षगुरु रामकृष्ण सरस्वती गुरु. आज मी 133वा व्हिडिओ आपल्यासमोर करत आहे आणि या व्हिडिओमध्येही प्राचार्य राम शेवाळकर यांच्या वक्तव्याचा आपण थोडा अभ्यास करणार आहोत. पुढे त्यांनी आपल्या सद्गुरूंचं जे एक वैशिष्ट्य होतं की आपल्या सद्गुरूंच्या पुढे एखादी व्यक्ती आल्यावर तिच्यामध्ये ते क्षणामध्ये आमूलाग्र बदल करू शकत होते. म्हणजे आपल्या सद्गुरूंकडे जे भक्त आले ते त्यांच्यापैकी काही जण नास्तिक होते, काही जण नास्तिक होते, काहींचा या परमेश्वरी याच्यावर विश्वास नव्हता, काही जण अगतिक होते, काही जण अगतिक होते म्हणून इथे आले होते. म्हणजे त्यांच्याकडे येण्याचा काही लोकांचा हेतू हा वेगळा वेगळा असायचा. काही लोक सद्गुरूंची परीक्षा बघायला आलेले होते. पण अशा सर्व भक्तांवर येणाऱ्या, आता तो येत असताना तो काही भक्त नव्हता, तर कोणत्याही प्रकारे भक्त हे विशेषण नसताना ते आलेले होते. पण या ठिकाणी आल्यानंतर त्यांच्या हृदयात क्षणात त्यांनी तो बदल केलेला आहे आणि त्यांना आपलं भक्त बनवून टाकलेलं आहे. म्हणजे ही जी सद्गुरूंची क्षमता होती त्याचं वर्णन प्राचार्य राम शेवाळकर यांनी त्या त्यांच्या लेखात केलेलं आहे. ते मी तसं जे तुम्हाला थोडं वाचून दाखवतो. या पुस्तकामध्ये म्हणजे गुरुगौरविका भाग 1 मध्ये लोकांनी अनुभव दिले की महाराजांना मी अमुक प्रश्न विचारला आणि महाराजांनी मी तमुक प्रश्न विचारला, अशी शंका विचारल्या, त्यांनी आम्हाला उत्तर दिले. काही लोकांनी असे धन्यतेचे उद्गार काढले आहेत की आम्ही अत्यंत नास्तिक होतो, महाराजांच्या सहवासात आलो आणि आस्तिक झालो. हे सगळं कळण्याकरता महाराजांनी आपले वर्ग घेतले नाहीत, आपल्यासमोर व्याख्यानं दिली नाहीत, त्यांच्या मूक सान्निध्यातून सुद्धा परिवर्तन घडून आलं. असाच एक लेख आहे की माझं त्या आपल्या एका भक्तांनी असं लिहिलंय की माझं लग्न आल्यावर मी बायकोला घेऊन पाया पडायला गेलो. महाराजांच्या बायकोचा या गोष्टीवर विश्वास नव्हता, ती नास्तिक होती. आम्ही गेलो, पाया पडलो आणि बसलो. महाराजांनी अत्यंत स्नेहल कृपादृष्टीने बायकोकडे पाहिलं आणि तिच्या डोळ्यातून घळाघळा पाणी यायला लागलं. एकही शब्द न वापरता एक नास्तिक स्त्रीचं एका आस्तिक भक्तामध्ये रूपांतर झालं, क्षणात रूपांतर झालं. ही किमया या अलौकिक यक्ष स्पर्शामध्ये असते. मित्रांनो, स्पर्श तरी कशाला, स्पर्श करण्याची गरज नाही, दृष्टिक्षेपामध्ये असते. ज्याप्रमाणे कासवीची दृष्टी केवळ दृष्टीमुळे आपल्या पिलांना वाढवीत असते, त्याप्रमाणे अशा गुरूंची दृष्टी एका दृष्टिक्षेपासरशी आपल्या भक्तांना संजीवन देत असते. विवेकानंदांच्या आयुष्यातला एक क्षण त्यांनी सांगितला आहे, स्वतः सांगितलेला आहे. हा नरेंद्र दत्त हा तुमच्यासारखाच नास्तिक होता, म्हणजेच तुम्ही पूर्वी जसे होतात तसा तो नास्तिक होता आणि प्रत्येक गोष्टीबद्दल शंका घ्यायचा. त्याच्या प्रोफेसरांनी वर्गामध्ये सांगताना अतिंद्रिय अनुभवाचं विवेचन केलं आणि एक कविता शिकवताना ते सगळं विवेचन ऐकल्यावर हा नास्तिक तरुण बंडखोर उभा राहिला आणि म्हणायला लागला की तुम्ही एवढे शिकलेले आणि तरीसुद्धा या अतिंद्रिय अनुभवाबद्दल बोलतायत, तुम्हाला असा काही अनुभव आलाय स्वतःला? प्रश्न विचारला. ते म्हणाले, मला आला नाही, पण दक्षिणेश्वरला एक साधू राहतात, मला असं वाटतं की त्यांना तसा अतिंद्रिय अनुभव आला असावा. तो साधू पाहण्याकरता नरेंद्र दत्त एके दिवशी दक्षिणेश्वरला गेले. हा कसा आहे अतिंद्रिय अनुभव असणारा साधू म्हणून त्याला पाहायला गेले. नरेंद्रांनी पाहिलं आणि स्वतः भगवान रामकृष्ण आपल्या जागेवरनं धावत गेले. त्याचा हात हातात घेतला आणि त्याच्या डोळ्यात आर्ततेने पाहिलं आणि म्हणाले, अरे किती दिवसापासून मी तुझी वाट बघतोय, किती दिवस मी तुझा शोध घेतोय, तू मला सापडला नाहीस, आज आपणहून तू माझ्या घरी आलायस. नरेंद्र भाचळून गेला आणि म्हणाला, थापा मारता काय? अहो तुम्हाला मी आज पहिल्यांदा बघतोय, तुम्ही मला आज पहिल्यांदा पाहतायत आणि मला सांगताय की मी किती दिवसापासून माझा शोध घेताय, हे खरं नाही, मला बनवण्याचा प्रयत्न करू नका. रामकृष्ण हसले, त्याचा हात स्वतः तसाच हातात घेतला, आपल्या उजव्या पायाच्या अंगठ्याने त्याच्या डाव्या पायाच्या अंगठ्यावर दाब दिला. दाब दिल्यावर नरेंद्र असं म्हणाला की सगळी सृष्टी माझ्या भोवती गरागरा फिरायला लागली असं मला वाटायला लागले आणि मी अतिशय बावरून गेलो आणि ओरडलो, अहो मला घर आहे, घरदार आहे, संसार आहे, मला काय तुम्ही आपल्या आयुष्यातनं उठवणार आहात काय? रामकृष्ण हसले, पाय काढून घेतला, हात सोडून दिला, म्हणजे आज इतकंच पुरे, आता पुढे भेटू. तो एक क्षण असा होता मित्रांनो, तो एक क्षण असा होता की ज्या क्षणामुळे नरेंद्र <clears throat> नावाचा एक मुलगा स्वामी विवेकानंद नावाच्या जगद्गुरूंमध्ये रूपांतर झालं. एकही शब्द न वापरता अलौकिक सत्पुरुष हे करत असतात. म्हणून मित्रांनो, मला आपल्याला सांगू द्या की आम्ही सत्पुरुषांवर, गुरूंवर, प्रत्यक्ष परमेश्वरावर जास्त श्रद्धा ठेवत असतो. स्वतः प्रत्यक्ष परमेश्वरापेक्षा सुद्धा जास्त आपण श्रद्धा ठेवत असतो. कबीर असं म्हणतात की परमेश्वर हा उधारीचा मामला आहे आणि भक्त हा नगदीचा सौदा आहे, रोखीचा व्यवहार आहे. भक्त हा रोखीचा व्यवहार आहे. आम्ही त्याला आमच्या डोळ्यांनी पाहू शकतो, <clears throat> आमच्या हाताने त्याची सेवा करू शकतो, कानाने त्यांचे शब्द ऐकू शकतो. हा रोखीचा व्यवहार आहे. तेव्हा आम्ही उधारीच्या मामल्यासाठी हा रोखीचा व्यवहार गमवायला तयार नाही. परमेश्वर आहे की नाही परमेश्वर जाणे, पण सद्गुरू हे आम्ही प्रत्यक्ष अनुभवतो आहोत. आम्ही त्यांच्याकडे पाहू इतकी त्यांची श्रद्धा असते.
मित्रांनो, राम शेवाळकर यांनी हे अगदी सुस्पष्टपणे आपल्याला सांगितलं आहे, त्याच्यावर फार मला भाष्य करण्याची गरज वाटत नाही. परंतु शब्दाविण संवाद अशी एक अध्यात्मात एक व्याख्या आहे. तर शब्दाविण संवाद म्हणजे काय आहे? आपण जे शंकराचार्यांचं दक्षिणे स्तोत्र म्हणतो त्या स्तोत्रामध्ये देखील असं म्हटलं आहे, गुरूंचं जे मौन आहे ते शिष्याचं व्याख्यान असतं वगैरे, ते उद्गार आहेत. तर या ठिकाणी शब्दाविण, आता हा आपल्या सद्गुरूंचा एक भक्त जो अन्यन्य एकनिष्ठ भक्त, आता त्यांनी राम शेवाळकरांनी नाव दिलं नाही, मी ते तुम्हाला नाव सांगणार नाही, अर्थातच मला ते नाव माहिती असलं तरी मी आत्ता सांगणार नाही, कारण त्या भक्ताचा तो अनुभव ज्यावेळेस मी सांगणार आहे त्यावेळेस ते तुम्हाला नाव सांगू शकेन. पण या ठिकाणी त्या व्यक्तीचं लग्न झालं. लग्न झाल्यानंतर आपली सहचरणी ही या देवाधर्मावर विश्वास ठेवत नाही आणि आपण ज्या मार्गात आहोत याच्यामुळे कळत नकळत एक टेन्शन आलेलं असतं. पण तो जेव्हा सद्गुरूंच्या दर्शनाला आला तेव्हा त्याच्या मनातलं ते टेन्शन त्यांनी दूर कसं केलं, तर त्याच्या पत्नीकडे एका क्षणात गुरुदेवांनी बघितल्यानंतर तिचं हृदय परिवर्तन करून टाकलं आणि तिच्या डोळ्यात घळाघळा अश्रू यायला लागले. मित्रांनो, हे साधं सोपं अजिबात नाही, साधं सोपं अजिबात नाही आहे. मी आपल्याला अनेक वेळा सांगितलं आहे की सद्गुरूंना आम्ही भक्त सद्गुरूंना ओळखतो, सद्गुरू आम्हाला भक्तांना ओळखतात. पण भक्तांच्या ज्या समस्या आहेत त्यातल्या ज्या व्यक्ती आहेत त्या सद्गुरूंच्या ओळखीच्या नसतात, परंतु त्या व्यक्तींच्या हृदयात देखील सद्गुरू शिरून त्याचं हृदय परिवर्तन करतात आणि हा जो भक्त काही मागणी करतोय त्या मागण्या त्याच्या सुकर होत जातात. म्हणजे समोर बसलेल्या भक्ताच्या बाबतीत तर त्यांनी केलंच केलं, समोर बसलेल्या व्यक्ती, पण जी व्यक्ती त्यांच्या समोर नाही, जी त्यांच्या ओळखीची नाही, त्यांचंही हृदय परिवर्तन त्या क्षणापुरतं, त्या प्रसंगापुरतं अनेकदा आमच्या सद्गुरूंनी केलेलं आहे. आपल्या सद्गुरूंची तुलना त्यांनी रामकृष्ण परमहंसांशी केलेली आहे.
अर्थात रामकृष्ण परमहंसांनी सांगितलं होतं की जो पूर्वी राम होता, जो पूर्वी कृष्ण होता, तोच रामकृष्ण म्हणून आलेला आहे, हे त्यांनी सांगितलेलं आहे. आणि आपल्या बाबतीतही आपल्या सद्गुरूंचं नामसाधर्म्य तेच आहे. रामचंद्र कृष्णाजी क्षीरसागर यांना आपण <clears throat> Ramakrishna Kshirsagar याच नावाने ओळखतो. आणि <clears throat> ही जी तुलना कळत न कळत केलेली आहे ती देखील अत्यंत योग्य आहे. रामकृष्ण परमहंसांनी जे कार्य केलं आहे तेच कार्य आपले गुरु करतायत. आणि तुम्हाला सांगायला हरकत नाही की त्यांच्या जन्म दिवसामध्ये देखील फक्त काही तासाचा फरक आहे. आपल्या गुरुदेवांची जी जयंती असते त्याच पुढे मागे रामकृष्ण परमहंसांची जयंती आहे. म्हणजे किती काही वेळेस साधर्म्य असतं हे लक्षात घ्या. राम शेवाळकर याच्यासारख्या विद्वान व्यक्तीने काही सांगितल्यानंतर ते मी वाचून दाखवणं एवढंच पुरेसं आहे आपल्याला, परंतु मला जे वाटलं ते मी सांगितलं. असे आज राम शेवाळकरांनी हे एका अनेक हे उदाहरण दिलेलं आहे, पण अशी आपल्याकडे असंख्य उदाहरणं आहेत की असे नास्तिक असलेले भक्त गुरुदेवांकडे येतात आणि आस्तिक होऊन गेलेले आहेत. ही आपल्यापैकी बऱ्याच जणांना त्याची अनुभूती प्रचिती आलेली आहे. तर असं सद्गुरूंचं जे आपलं कार्य आहे त्याच्याबद्दल राम शेवाळकरांनी रामकृष्ण परमहंसाचा दाखला देऊन गौरवोद्गार काढलेले आहेत. हे निश्चितपणे आपल्याला अभिमानास्पद आहे असं मला वाटतं. आपण इथं थांबूया. श्री गुरुदेव.